नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव वाशिम आवक आली 40 क्विंटल, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 1896 क्विंटल, किमान दर 4250 रुपये, कमाल दर 4559 रुपये, सर्वसाधारण दर 4404 रुपये जात आहे. Local soyabean. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे 344 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4751 रुपये, सर्वसाधारण दर 4613 रुपये जात आहे. Local soyabean. पुढील बाजार समिती मेहकर आवक आली 110 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4755 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये जात आहे. Local soyabean. पुढील बाजार समिती.